फिनोलेक्स ना आणलं पाणी शेत पिकली सोन्या वाणी फिनोलेक्स चा वापरा तंत्र फिनोलेक्स ठिबक नाव आहे विश्वासाच लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाच वचन आहे दर्जाच फिनोलेक्स ठिबक आहा पिकल्या सात मे सा रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदार संघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपण सोळा एप्रिल रोजी अर्ज दाखल करणार आहोत तर आपण खळा बैठकावर जोर दिला असल्याची माहिती विद्यमान खासदार तथा उमेदवार विनायक राऊत यांनी दिली आहे

जाऊन तिथे खळा बैठका घेत असतो तिथले शिवसेना इंडिया आघाडीचे पदाधिकारी काँग्रेस शरद पवार साहेबांचे एन सी पी आप या पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधतो आणि सकाळी दहा ते रात्री दहा अशा पद्धतीने किमान दहा बैठका घ्यायच्या असा प्रगात मी सुरू केलेला आहे आणि सोळा एप्रिल या दिवशी उमेदवारी अर्ज याच रत्नागिरी मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर करणार आहे त्यानंतर पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांची सभा रत्नागिरीमध्ये अठ्ठावीस एप्रिलला होईल आणि कणकवली येथे तीन मे ला होईल मध्यंतरी माननीय आदित्यजी ठाकरे यांची एक सभा रत्नागिरीमध्ये होईल कुठे घ्यायची ते निश्चित करतोय आम्ही आणि दुसरी सभा सावंतवाडी येथे होईल त्यामुळे प्रचाराचा हा जो वेग आहे हा खूप उत्साहवर्धक आहे आनंददायी आहे शिवसेनेसहित आघाडीचे सर्व पक्ष अत्यंत हिरिरीने उत्साहाने प्रचार कार्यालयामध्ये सहभागी झालेले आहेत आणि कोणत्या परिस्थितीमध्ये विजय हा अडीच लाखाच्या मतात देख्याने मिळवायचाच हा निर्धार करून सर्वजण कामाला लागलेले आहेत तुमचा उमेदवारी अर्ज भरते पक्षप्रमुख उपस्थित राहण्याची शक्यता किंवा आणखी कोणी पक्षप्रमुखांचे बिझी शेड्यूल पाहता ते अठ्ठावीस एप्रिललाच रत्नागिरीला येतील समोर कोण उमेदवार येईल याच्याबद्दल काळजीत अजिबात नाहीये चिंता अजिबात नाहीये कोणी येऊ हो, आपल्याला लढायचंय आणि प्रचंड मताधिक्याने जिंकायचं आहे हा आत्मविश्वास मनामध्ये ठेवून आम्ही कामाला लागलेलो हो। आहोत की किरण सावंत अजूनही निश्चित की उमेदवार नैसर्गिक न्याय तत्वावर जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाची ही जागा आहे आणि त्यामुळे भाजपाने कोणाला उमेदवारी द्यावी ते ते नारे नारे आ, हे त्यांचं ते ठरवतील पण नारायण राणे केंद्रीय मंत्री आहेत म्हणजे एम एस एम जरी असले तरी हेवी वेटेड ते नेते आहेत आणि रणांगणात येतील अशी आशा धरूया वंचित बहुजन आघाडीने सुद्धा इथे उमेदवार जाहीर केलेले आहेत काका जोशी यांना इथे उतरवलेलं आहे गेल्या वेळी सुद्धा ते होते काय सांगायचं वंचित बहुजन विकास आघाडीच्या बाबत आ, इंडिया आघाडीने त्यांना किती जागा देऊ केल्या हे वारंवार सांगत असतात माझ्या समोर महायुतीचा उमेदवार कोणीही असला तरी आपण लाखाच्या निवडून येऊ असा विश्वास महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी व्यक्त केला आणि वंचित बरोबर आमची चर्चा सुरू होती त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी आमच्या बरोबर यायला हवे असे विनायक राऊत म्हणाले पहिला तीन जागांचा प्रस्ताव नंतर चार जागा होत्या नंतर पाचवी जागा जे आमचे सिटिंग आहे रामटेक ही सुद्धा जागा वंचितला आम्ही देऊ केली होती आणि पाच जागा जर आघाडीतून मिळत असतील तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी आनंदाने त्या स्वीकारल्या पाहिजेत आणि आघाडीमध्ये सहभाग घेऊन स्वतःच्या पक्षाचे खासदार हमकास निवडून येतील अशी ती संधी होती ती संधी गमावलं हे याबाबत दुःख आहे का प्रकाश आंबेडकर वाटतंय अजूनही आशा आहे कारण आम्हाला मनापासून वाटतंय परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे हे संविधान नष्ट करणं देशातली लोकशाही संपवणं हुकुमशाहीकडे वाटचाल करणं हे जे काय सध्याच्या चाललेल्या राजकर्त्यांचं कुटील कारस्थान पाहिल्यानंतर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंश म्हणून बाळासाहेब आंबेडकर आहेतच आणि आं त्याने या पवित्र कार्यामध्ये दे साथ देण्यासाठी इंडिया आघाडीला आघाडीमध्ये सहभागी व्हावे अशी आजही आमची मनापासून इच्छा आहे उमेदवार जाहीर असं सामंत यांनी म्हटलं आणि शिवसेनेने हा अद्याप या जागेवरचा दावा सोडलेला नाही दावा अद्याप काय सामंत यांनी म्हटलं मागच्या आठ दिवसापासून मी अठ्ठेचाळीस तास ऐकतोय त्यामुळे नेमके कोणते अठ्ठेचाळीस तास ते त्यांनाच विचारावं लागतील आतापर्यंत जाहीर झालेल्या उमेदवारांच्या यादी मुस्लिम उमेदवार दिला नाही उत्तर मुंबई मधून उमेदवार द्या मुस्लिम मतदारांची मवियाकडे मागणी आहे जर मुस्लिम उमेदवार दिला नाही तर वेगळा संदेश जाईल आणि आता इशारा त्यांनी महाविकास आघाडीला दिला काय निवडून येण्याचा मेरिट हा क्रायटेरिया ठेवून कोणत्या मतदारसंघात कोण उमेदवार द्यावा याबाबत नेतृत्व जे असते हे सक्षम असतं विचार करण्यासाठी आणि त्यामुळे हिंदू मुस्लिम ख्रिश्चन असा भेदाभेद करणं योग्य नाही आज देशाच्या संविधान संविधान वाचवण्यासाठी एक जुटीने काम करणं हे महत्वाचं आहे आव्हान समजूनच आम्ही कामाला लागतो कोणी उमेदवार हो, येऊ ही आपली निवडणूक अत्यंत कठोर परिश्रम घेऊन आपल्याला लढवायची असते आणि त्यानंतरच जिंकता येते असं म्हणणाऱ्यापैकी आम्ही आहोत त्यामुळे कोण सपा कोण कठीण याचं गणित आम्ही मांडत नाही येणारा कोणी जरी असला तर आपला प्रतिस्पर्धी आहे हे समजून आम्ही कामाला लागतो भारतीय जनता पार्टीने एक सर्वे केला होता त्याच्यामध्ये त्यांच्या सर्व असं म्हटलेलं आहे नाशिकची जागा असेल किंवा ठाणे कल्याण की याच्यामध्ये शिंदे गटातील कोणी उमेदवार निवडून येणार नाही त्यानंतर शिंदे गटात देखील असा एक सर्वे केलेला आहे आणि त्यांनी देखील म्हटलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे कोणतेही उमेदवार या मतदारसंघातून निवडून येणार नाही आता नक्की त्यांच्यामध्ये ती तलाव आपल्याला काय वाटत भाजपाने केलेल्या सर्वेला एक वेगळं महत्व आहे केंद्रीय यंत्रणा ज्यांच्याकडे आहे ते अशा पद्धतीचा सर्वे परिपूर्ण सर्वे करू शकतात आता शिंदे गटाला मला फार काय किंमत देण्याची गरज नाही आहे केवळ तुडतोड नासतं मोर नाचतं म्हणून तुडतुडं नाचतं तशा पद्धतीचा त्यांचा तो प्रकार असेल असं सर्व्हे महाविकास आघाडीकडून करण्यात आलेला आहे की उमेदवार केली गेलेली आहे नाही आम्हाला म्हणजे आमच्या शिवसेनेच्या बाबत बोलायचं झालं आमचं बारमाही चालूच असतो मी स्वतः खासदार म्हणून महिन्यातले वीस दिवस माझ्या मत महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि प्रेस करा